संत मच्छिंद्रनाथ हे नाथपंथाचे एक आद्ययोगी आणि प्रभावशाली संत मानले जातात. भारताच्या संत परंपरेत त्यांचं स्थान अत्यंत आदराचं आणि रहस्यपूर्ण आहे. ते गुरु गोरक्षनाथांचे गुरु मानले जातात आणि नाथ संप्रदायाचा पाया घालणाऱ्यांमध्ये त्यांची गणना होते. त्यांच्या कार्याचा काळ नेमका निश्चित नाही, परंतु बहुसंख्य विद्वान त्यांना आठव्या ते दहाव्या शतकातील मानतात. मच्छिंद्रनाथ हे योगविद्येचे गाढे अभ्यासक होते. त्यांनी हठयोगाच्या प्राचीन परंपरेला अधिक व्यवस्थित आणि लोकाभिमुख रूप दिलं. मच्छिंद्रनाथांनी समाजातील विविध वर्गात भ्रमण करून लोकांमध्ये योगा, आत्मशुद्धी आणि भक्ती यांचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी अध्यात्माला केवळ जंगलातील साधू संतांपुरतं मर्यादित न ठेवता सामान्य जनतेपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या शिकवणीतून असं दिसतं की जीवनात अध्यात्म आणि व्यावहारिकतेचं संतुलन आवश्यक आहे. त्यांनी स्त्री पुरुष समतेवर विचार व्यक्त केला होता, जे त्या काळात क्रांतिकारी मानले जात होते. त्यांच्याशी अनेक आध्यात्मिक आख्यायिका जोडल्या आहेत. एक कथा सांगते. मच्छिंद्रनाथांची जन्मतःच आत्मसाक्षात्कारी स्थिती होती. त्यांनी त्यांच्या आईच्या गर्भात असतानाच ब्रह्मज्ञान प्राप्त केलं. काही दंतकथानुसार त्यांनी समुद्राच्या गर्भातून ज्ञान मिळवलं आणि नंतर योगशक्तीच्या सहाय्याने जगाचं भ्रमण करून अनेकांना अध्यात्म मार्ग दाखवला. त्यांच्या जीवनातले हे सारे चमत्कार सदृश प्रसंग त्यांना एका अद्वितीय योगींच्या स्थानावर पोहोचवतात. मच्छिंद्रनाथांनी आपले विचार केवळ तत्त्वज्ञानापुरते ठेवले नाही, तर ते प्रत्यक्ष आचरणात आणले. त्यांच्या शिष्यगणांमध्ये गोरक्षनाथ, चौरंगी, जालंधरनाथ यांच्यासारखे सिद्धयोगी होते, जे पुढे नाथ संप्रदायाचे प्रमुख प्रचारक बनले. त्यांच्या शिकवणीतून गुरुशक्ती आणि शिष्य परंपरा या दोन्ही गोष्टींना विशेष महत्त्व दिलं गेलं. गुरुविन ज्ञान नाही या तत्वाला त्यांनी आपल्या साधनेतून सिद्ध केलं. आजही महाराष्ट्र, नेपाळ आणि भारताच्या विविध भागांमध्ये मच्छिंद्रनाथांचे स्मरण भक्तिभावाने केलं जातं. नेपाळमधील पाटण या ठिकाणी दरवर्षी मच्छिंद्रनाथांच्या रथोत्सवाचा भव्य सोहळा साजरा होतो, ज्यात हजारो लोक सहभागी होतात आणि हे सर्व त्यांच्या कार्याचे आणि आध्यात्मिक प्रभावाची साक्ष देतं. मच्छिंद्रनाथ म्हणजे योग, श्रद्धा आणि सामाजिक जागृती यांचं एक अद्वितीय मिश्रण होतं, ज्यांनी भारतीय संत परंपरेला एक विशेष दिशा दिली.